मित्र नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या नगर मनमाड महामार्गावरील ही परिस्थिती आत्ता आपण पाहत आहोत. खुलेआम सुरू असलेली देहविक्री आणि लयाला चाललेली आजची तरुणाई पाहून कोणालाही वाईट वाटणे साहजिक आहे. हे चित्र आहे राहुरी तालुक्यातील नगर मनमाड रस्त्यावर कोल्हारजवळ असलेल्या एका ढाब्याचे. आपण पाहत आहात की कशा पद्धतीने खुलेआम या ठिकाणी हा व्यवसाय चालतो. इथे खुलेआम देहविक्री चालते. यांना कोणाचीही भीती नाही, यांच्यावरती कोणाचाही अंकुश नाही. एकीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावरील शिर्डी देवस्थान तर दुसरीकडे सुप्रसिद्ध शनी देवस्थानला जोडणारा हा नगर मनमाड महामार्ग. राहुरीच्या नावालाही अमृतमंथनांची मोठी आख्यायिका असलेल्या अशा या राहुरी तालुक्यामध्ये या राहुरीच्या नावाला पोलिसांच्या आशीर्वादाने ही नवीन ओळख आता मित्र हो निर्माण होऊ घातली आहे. अशाच पद्धतीने नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी ते गुहा हद्दीमध्ये असलेल्या लॉजेसवर कित्येक शाळकरी तरुण तरुणाई कडून व्यवसाय करून घेतल्या जात असल्याच्या गंभीर तक्रारी समोर येत असून कित्येक पांढरपेशे यावरती आपलं उखळ पांढरं करताना आणि त्यालाच लक्ष्मी समजून त्यातून काळं धन कमावणाऱ्या या पांढरपेशा मुजोरांवरती कारवाई होणं तातडीनं गरजेचं आहे. ही बाब अत्यंत निषेधार्ह असून तालुक्यातील तरुणाईला देशोधडीला लावणारी आहे. याला सर्वस्वी राहुरीचे पोलीस निरीक्षक जबाबदार आहेत. तालुक्यातील अल्पवयीन मुलांना वाम मार्गाला लावणाऱ्या पोलीस निरीक्षकांना हटवा आणि तालुका वाचवा अशा पद्धतीची हाक सध्या जनतेमधून त्यामुळे येऊ घातलेली आहे. एकीकडे काही लॉज मालकांना राहुरीच्या भरपेठेतून फिरवणारे पोलीस निरीक्षक अशा पद्धतीने खुलेआम चालणारे कुंटणखाने बंद करून राहुरीच्या बदनाम होणाऱ्या नावाला वाचवणार का आणि वाममार्गाला जाणाऱ्या तरुणाईला वाचविणार का, अशा पद्धतीचा आर्त सवाल सध्या पालकांमधून समोर येत आहे.
गेले कित्येक महिन्यांपासून, गेले कित्येक वर्षांपासून हा व्यवसाय राजरोसपणे या ठिकाणी खुलेआम सुरू आहे. आणि असे असताना जर पोलीस यंत्रणा याकडे डोळेझाक करत असेल तर मात्र नक्कीच राहुरीचे पोलीस निरीक्षक हटवा आणि तालुका वाचवा असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
देखो ये पगली दीवानी, दुनिया से है ये अनजानी, झोंका हवा का आएगा और इसका पिया संग लाएगा. हो पिया अब आजा रे मेरे पिया. सिलसिला ये चाहत का न दिल से बुझने दिया. ओ पिया.